नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि सध्या खतरनाक पाऊस पडतोय गावाकडे आणि सकाळपासून नॉनस्टॉप पाऊस पडतोय आणि सगळीकडे आता पूर आलेच असणार, कारण ज्या प्रकारे पाऊस पडतोय ना त्या प्रकारे म्हणजे असं वाटतं की बहुतांशी नदीला पूर आलाय. तर आता मी चाललोय नांदगावच्या नदीकडे, म्हणजे इथे जी नांदगावला जी आपली पी I नदी म्हणतात आणि ही नदी कुर्ली गोंसरे येथे उगम पावते आणि पुढे जाऊन देवगडला मिळते. तर या नदीला कशा प्रकारे पूर आला आलाय तो बघूया. आता थोडा पाऊस थांबेल, तो थांबल्यानंतर मी जाणार आहे पूर बघायला कशा प्रकारे आला तो. आणि हे बघा पाऊस किती पडलाय ना ते तुम्हाला अंदाज भेटेल याच्यावर. हे बघा आता जी सर आली त्याने किती पाणी साचले बघा. हे आत्ताच्या एका सरीचं पाणी आहे, म्हणजे अशा प्रकारे जोरदार पाणी आहे सगळे, सगळीकडे जोरदार पाऊस पडतोय. सकाळपासून सरीवर सरी सरीवर सरी चालू आहे आणि जशी सरी येते तसं जोरदार पाणी येते. आता आपण जाऊया नांदगावच्या नदीची हालत बघायला, काय चाललंय तिकडे, कशा प्रकारचं वातावरण आहे ते, कारण पुरात जोरदार प्रवाहित होते नदी. आणि सध्या ज्या सरी पडतायत ना त्या अशा जोरदार आहे, मोठ्या मोठ्या, म्हणजे असं पाणी जोरदार मोठ्या थेंबांचा पाऊस पडतोय, पटकन पाणी साचतंय सगळीकडे. आणि आता आपण पोचलोय नांदगावच्या नदीवरती. बघा म्हणजे ही नदी आपल्याला हायवेवरती मिळते. हायवे हा आपलं आपण बघतोय तो आहे हायवेचा पूल आणि आजूबाजूला बघा कशा प्रकारे पाणी आलंय. आणि सकाळपासून जो धोधो पाऊस पडतो ना त्याच्यामुळेच एवढं पाणी आलंय. आणि हवामानाचा अंदाज असा आहे की एक दोन दिवस अजून पाऊस जास्त असणार आहे. म्हणजे आत्ताच अवस्था आताची अवस्था अशी आहे की आत्ताच पूर आलाय नदीला. आणि नांदगाव हे मध्यवर्ती येतं, पुढची जी गावं आहेत म्हणजे नांदगावपासून ते देवगडपर्यंत, तर त्या गावामध्ये पूर जोरदार असणार, कारण जे जसं जसं नदी पुढे येते तसं त्याचा प्रवाह मोठा होत जातो. आता आपण नांदगावची नदी बघतो, म्हणजे नांदगावला असलेल्या नदीचा स्पॉट बघतोय. मग याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की कशा प्रकारे पाऊस पडलाय. सकाळपासून धो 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 पाऊस पडतोय सगळीकडे आणि म्हणजे आजूबाजूला पाणीच पाणी चोहीकडे तसं झालेलं आहे. तर आता आपण हा पूर बघूया आणि हा पूर कशा प्रकारे आहे तो एन्जॉय करा तुम्ही आता.